शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक तसेच या विभागातील एक डॅशिंग व्यक्तिमत्व राजेंद्र तुकाराम पोळ यांनी मातोश्री येथे जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून आशीर्वाद घेतले. राजेंद्र पोळ हे गेली पस्तीस वर्षांपासून गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख अशा अनेक पदांवर काम करत होते. यांनी पंधरा वर्षे शाखा प्रमुख, आठ वर्षे उपविभाग प्रमुख आणि आताचे अणुशक्तीनगर उपविधानसभा समन्वयक पदी आहेत. या विधानसभेत गोरगरिबांच्या तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी मिटवण्यासाठी यांची मोठी साथ लोकांना मिळत असते. सर्व धर्माच्या इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये शिवसेनेचा डॅशिंग व तळागाळातील कार्यकर्ता म्हणून ओळख आहे. यांनी संघटनेच्या दहा ते अकरा विभाग प्रमुखांच्या समवेत अनेक आंदोलने, निदर्शने कार्यक्रमास आवडीने सहभाग घेतला होता. मागील अणुशक्तीनगर विधानसभेच्या जागेसाठी ते दावेदार होते. तिकीट यांना मिळालं असतं तर विजय निश्चित होता, असे चित्र विधानसभेत होते. या वाढदिवसाला अणुशक्तीनगर तसेच चेंबूर विधानसभेच्या बऱ्याच पदाधिकाऱ्यांना भेटून पुढील वाटचालीबाबत शुभेच्छा दिल्या. शिवसेना उपनेते भाऊ कोरगावकर, सुबोध आचार्य यांनीही शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी त्यांचे बरेच कार्यक्रम पार पडत असून कार्यकर्ते शिवसैनिक यांच्या पाठीशी उभे आहेत.